शेतकऱ्यांसाठी 20 जानेवारीच्या सकाळच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. लाल कांद्याचे दर 15 दिवसात 500 रुपये प्रति क्विंटलने घसरले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 38,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा अतिवृष्टीच्या अनुदानाची. पैठण तालुक्यातील स्थिती, 16,000 लाभार्थ्यांची KYC कडे दुर्लक्ष. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त 3 तालुक्यात मिळणार अनुदान, कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागविल्या याद्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 4 महिन्यानंतरही अतिवृष्टीची अर्धीच रक्कम खात्यावर जमा. कुणाची KYC नाही तर कुणाचे खाते संलग्न नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पांढऱ्या सोन्याची हेळसांड, शेतकऱ्यांची मजुराअभावी दानादान. कापूस वेचणी महिनाभरापूर्वी कापसाची वेचणी केली होती, त्यामुळे आता कापसाचे अख्खं शेत पांढरं शुभ्र झालं आहे. यासाठी गेल्या 10-12 दिवसांपासून महिला मजुरांच्या शोधात आहेत, पण मजूर काही मिळेना. सर्वच महिला मजूर कामात व्यस्त आहेत. आता ढगाळ वातावरण निर्माण होत असल्याने पावसाअभावी कापूस घरी येईल की नाही याची भीती निर्माण झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 45,000 शेतकऱ्यांना दिलासा, 310 कोटी रुपयांचे चुकारे आले. सोमवारपासून होणार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनो मशरूम उत्पादन आणि नर्सरीवर भर द्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदेच्या 11 मिनिटाच्या भाषणात तब्बल 35 वेळा मोदींचा उल्लेख. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केंद्र शासनाच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, डॉक्टर भारती पवार यांचे प्रतिपादन. निफाड येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना डॉक्टर भारती पवार व्यासपीठावर आमदार दिलीप बनकर यांनी असे सांगितले. तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विम्याची रक्कम मिळावी, काँग्रेस कमिटीतर्फे शेतकऱ्यांचा मोर्चा, मागण्यांचे निवेदन सादर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तुरीने ओलांडला 10,000चा टप्पा, पण शेतकऱ्यांना थोडा धीरच धरा, दरात आणखी वाढ होणार, उत्पादन घटल्यावर परिणाम होईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विम्यासाठी शेतकऱ्यांची जिवंतपणीच अंत्ययात्रा. शेतकऱ्यांनी अनोखे आंदोलन केले. गेल्या 1.5 वर्षापासून पाठपुरावा करूनही पीक विम्याची रक्कम मिळत नसल्याने एका जिवंत शेतकऱ्याची अंत्ययात्रा काढून शासनाचा निषेध करण्यात आला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भूमी अभिलेखाची अत्याधुनिक सुविधा केंद्र 30 जिल्ह्यात होणार सुरू. नागरिकांचे हेलपाटे वाचणार. एप्रिलपासून उत्तम सुविधा मिळणार.